गगनबावडा तालुक्यात सध्या ऊस भरणी कामाला वेग आलाय. तालुक्यात वळवाच्या पावसाचं वातावरण दररोज तयार होत आहे. ऊस लागणीतील आंतरपीक काढणी झाली असून ऊस पीक जोमात आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी ऊसाची भरणी करण्यात व्यस्त आहे. गगनबावडा तालुक्यात ऊसात आंतरपीक म्हणून मक्याची लागवड केली जाते. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मका पीक काढून ऊस लावण भरणी केली जाते. मे महिन्याच्या सुरुवातीपासून ऊस लावण भरणीची कामं सुरू झाली आहेत. आठवडाभर वळवाच्या पावसानं गगनबावडा तालुक्यात जोरदार हजेरी लावल्यानं ऊस भरणी कामाला गती मिळाली आहे. शेती कामासाठी ट्रॅक्टर, रोटावेटरकडे शेतकरी वळले आहेत. मात्र डिझेलचे भाव वाढले असल्यामुळं शेती कामांचेही दर वाढले आहेत. यांत्रिक ऊस भरणीपेक्षा बैलांच्या अवतानं केलेली भरणी चांगली आणि फायदेशीर ठरते. शेतकरी पारंपरिक शेती मशागतीला प्राधान्य देत आहेत. मात्र दिवसेंदिवस बैलांची संख्या कमी होत चालल्यानं पॉवर ट्रिलरच्या साहाय्यानं ऊसाची भरणी करण्यास प्राधान्य दिलं जात आहे. औषधं, रासायनिक खतं, कीटकनाशकं आणि भरणीच्या कामाचे दर यामुळं शेती परवडत नसल्याच्या भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहेत. गेल्या 8 दिवसांपासून अवकाळी पावसाच्या हजेरीनं ऊस भरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू झाली आहे.